मित्रांनो, आंबा आणि सफरचंद याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न असा आहे की आंबा आणि सफरचंद या दोघांचं वस्तुमान सेम आहे, पण आंबा पृथ्वीच्या ध्रुवावर ठेवलेला आहे आणि सफरचंद हे पृथ्वीच्या विषुववृत्तावर ठेवलेलं आहे. आणि मग चार पर्याय दिलेले आहेत. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जे वस्तुमान असतं हे वस्तुमान कुठेही बदलत नाही, कारण वस्तुमान म्हणजे काय की एखाद्या पदार्थातले अणू किंवा रेणू. तर जो आंबा आहे किंवा जे सफरचंद आहे ते पृथ्वीवर असो, पृथ्वीच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असो की चंद्रावर असो की अजून कुठल्या दुसऱ्या ग्रहावर असो, त्याच्यातले त्या एका आंब्यातले अणू किंवा रेणू आणि त्यांचं जे स्टफिंग आहे म्हणजे वस्तुमान आहे ते कुठेही सेमच राहील. त्याच्यामुळे पहिला मुद्दा, ज्या पर्यायांमध्ये वस्तुमान बदलेल असं लिहिलेलं आहे ते पर्याय इलिमिनेशनने कॅन्सल करून टाकायचे, म्हणजे ते गेले. आता प्रश्न उरला वजनाचा. आता आंबा ठेवलेला आहे ध्रुवावर आणि सफरचंद ठेवलेला आहे विषुववृत्तावर, दोघांचं वस्तुमान सेम आहे. आता वजन कोणाचं जास्त असेल? आता वजन म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, वजन म्हणजे ॲक्च्युली फोर्स असतो, हे पक्क लक्षात ठेवायचं. वजन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फोर्स. आता हा जो फोर्स असतो म्हणजे वजन असतं, हे कशावर, याचा फॉर्म्युला काय आहे? एम इंटू जी, म्हणजे मास गुणिले ग्रॅव्हिटेशन. मास तर कॉन्स्टंट आहे, म्हणजे मग वजन कशावर डिपेंडंट राहील? ग्रॅव्हिटेशनल हे ॲक्सिलरेशन म्हणजे त्वरण, राईट. आता जे हे ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन असतं हे ध्रुवावर जास्त असतं आणि विषुववृत्तावर कमी असतं. याचं कारण काय? याचं कारण असं की पृथ्वी जी आहे ती चपटी आहे अशी, सो विषुववृत्तावर ती थोडीशी फुगीर आहे, म्हणजे विषुववृत्तावरचा पॉईंट हा पृथ्वीच्या सेंटरपासून थोडा जास्त दूर असतो, तिथे पृथ्वीची त्रिज्या जास्त असते. आणि जो ध्रुव आहे असं चपटा आहे, म्हणजे ध्रुव जो वरती आणि खाली आहे ते ध्रुवाचं पृथ्वीच्या सेंटरपासूनचं अंतर हे तुलनेने कमी असतं. आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो असतो हा त्या अंतराच्या म्हणजे त्या त्रिज्येच्या व्यस्त प्रमाणात असतो, वर्गाच्या व्यस्त प्रमाणात. त्याच्यामुळे जर त्रिज्या कमी तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त आणि त्रिज्या जास्त तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी. आणि ध्रुवावर ध्रुवाची त्रिज्या कमी असते, त्याच्यामुळे त्याच्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा जास्त असतो. आणि म्हणून तिथे ध्रुवावर साधारणतः जे गुरुत्व गुरुत्वीय त्वरणाची व्हॅल्यू असते ही ध्रुवावर साधारणतः दहा मीटर प्रति सेकंद स्क्वेअर असते, तर विषुववृत्तावर तुलनेने कमी म्हणजे नाईन पॉईंट एटच्या आसपास असते किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी कमी असते. सो म्हणून जीची व्हॅल्यू ध्रुवावर जास्त असल्यामुळे ध्रुवावर त्याच वस्तुमानाच्या वस्तूचं वजन थोडंसं जास्त असतं, तर विषुववृत्तावर ते कमी असतं. आणि इथे आंबा आणि सफरचंद दोघांचं वस्तुमान सेम आहे आणि म्हणून आंबा ध्रुवावर आहे, त्याच्यामुळे ध्रुवावर त्या आं ध्रुवावर असल्यामुळे आंब्याचं वजन थोडंसं जास्त असेल. याच्या उलट सफरचंद हा विषुववृत्तावर असल्यामुळे सफरचंदाचं वजन त्या मानाने आंब्याच्या मानाने थोडंसं कमी असेल.